संवाद सभेसाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाणजी, कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार आणि शिवसेनेचे नेते, माझे लोकसभेतील सहकारी सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदेजी, शिवसेनेचे उपनेते माझे मित्र सन्माननीय प्रकाशजी पाटील, आमदार विश्वनाथ भोईर, आमदार शांताराम मोरे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा पुष्पा पाटील, मदन बुवा नाईक, वामन म्हात्रे, भाऊसाहेब चौधरी, मारुती धिरडे, अरविंद मोरे, सुभाष माने, सुनील पाटील, वैशाली चंदे, सुभाष पवार, अरुण पाटील, बाळाराम चौधरी, मनोज काटेकर, शरद पाटील, रवी पाटील, श्याम पाटील, प्रकाश वेखंडे, आशा मोरे, छायाताई वाघमारे, नेत्रा उगळे, प्रसाद परब, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, विशू भाऊनी मला लिहून दिली तेवढी नावं मी घेतली. चुकून जर कोणाचं नाव राहिलं असेल तर मला पकडू नका, विशू भाऊला पकडा. कारण आता निवडणूक आहे, तर माझं नाव नाही घेतलं का ये तुला बघतो असं काही प्रकार करू नका. तर मला विशू भाऊनी लिहून नाव एवढ्यासाठीच घेतलं की पकडायचं असेल तर विशू भाऊला पकडा. सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यांना ह्या लोकसभेचा महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये आपण भरघोस आशीर्वाद देऊन मला पाठवावं अशा प्रकारच्या आग्रहाची हात जोडून आपल्याला मी विनंती करतो. खरं तर फार योजनांवर आणि विकासाच्या मुद्द्यावर मी भर देणार नाही, आपली संवाद सभा आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, महायुतीचा उमेदवार म्हणून मैदानामध्ये भले पेलवान म्हणून मी उतरलो असेल, पण पेलवान जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा त्याच्या पाठीमागे कोणीतरी वस्ताद असतो.
आता मी पेलवान म्हणून रस्ता मैदानात उतरलोय, आखाड्यात उतरलोय, पण माझ्या पाठीमागे वस्ताद म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब आहेत. हे जे वस्ताद आहेत, त्यांचे जे डावपेच आहेत, हे भल्या भल्यांना समजले नाही तर आपल्यासमोर येणाऱ्या ह्या उमेदवारांना काय समजणार आहेत? त्याच्यामुळे निश्चितपणाने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जाण्याची संधी मला आपण द्याल अशा प्रकारचा मला ठाम विश्वास आहे. शिंदे साहेब ज्या दिवशी आमदारांना घेऊन सुरतला निघाले तेव्हा डॉक्टर मी काश्मीरला होतो. श्रीनगरच्या राजभवनमध्ये राज्यपालांच्या सोबत राज्यपालांचा पाहुणा म्हणून होतो. आम्ही दोघांनी जेवण केलं, ते झोपायला गेले, मी झोपायला गेलो, आलो आणि टीव्ही लावला आणि टीव्हीमध्ये हे सुरू झालं. ते उठून पुन्हा आले, माझा दरवाजा त्यांनी ठोकला, पुन्हा आम्ही हॉलमध्ये बसलो. मला त्याने विचारलं, अरे ये क्या चल रहा है, शिंदे जी ने ऐसा ऐसा किया, ये सक्सेस होगा? मी त्यांना सांगितलं, शिंदे साहब संगठन जो चलाते हैं वो संगठन चलाने में आज तक महाराष्ट्र में उनका किसी ने हाथ पकड़ा नहीं, ऐसा उनका काम है. तो मैं दावे के साथ कहता हूं, अगर ये होने वाला नहीं होता तो हिम्मत नहीं करते. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण सगळ्यांनी, त्यांनी जी हिंमत केली ती महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी केली. बरेच लोक बोलतात की सत्तेच्या लालसेपोटी शिंदे साहेबांनी शिवसेना तोडली आणि ते वेगळी चूल मांडून राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी जे केलं ते महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, बाळासाहेबांच्या ज्वलंत प्रखर विचाराला शाबूत ठेवण्यासाठी केलं. कारण आता खासदार शिंदे साहेबांनी सांगितलं मुंबईच्या सभेमध्ये काय झालं, त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ असा आहे की बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा प्रखर जो विचार होता तो विचार सत्तेच्या स्वार्थासाठी स्वतः गुंडाळून ठेवून तुम्ही ज्यांनी बाळासाहेबांचा विचार जागवण्याच्यासाठी आपलं पूर्ण करिअर पणाला लावलं त्या माणसाला तुम्ही दोष देत असाल तर महाराष्ट्राची जनता हे कधीही स्वीकारणार नाही. म्हणून प्रकाश पाटील साहेब, तुम्ही एक दिवसात शिवसैनिकांना आवाहन केलं आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे शिवसेनेचे सगळे सहकारी जे उपस्थित आहेत त्याच्या पाठीमागे हेच कारण आहे की ज्या नेत्यांनी महाराष्ट्राची अस्मिता जागवली त्या नेत्याच्या विचारासाठी आपल्याला त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मग वेळ किती आहे याची चिंता न करता आपले सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले.
दोघांनी उल्लेख केला, ही निवडणूक ह्या लोकसभेची नाही, ही निवडणूक मी उभा आहे म्हणून मला निवडून देण्याची नाही. आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे नेहमी बोलतात की देशाचे प्रधानमंत्री पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना करायचं असेल तर या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं पाहिजे. आणि म्हणून ही निवडणूक मोदींना प्रधानमंत्री करण्याची आहे. नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करणे हे महायुतीसाठी अपेक्षित नाही आहे किंवा महायुतीची गरज आहे असं नाही. नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करणं ही देशाचीही गरज राहिली नाही. नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करणं ही विश्वाची गरज झालेली आहे. आणि म्हणून समस्त विश्व आज शांतीचा दूत म्हणून कोणाकडे पाहत असेल तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे शांतीचा दूत म्हणून बघतो. आणि म्हणून जी युद्ध दोन झाली त्या युद्धामध्ये रशिया आणि युक्रेनचं युद्ध असेल, युक्रेनशीही तसेच संबंध, रशियाशी तसेच संबंध, असा समतोल ठेवण्याचं काम एकमेव कोणी पृथ्वी तलावर प्रधानमंत्री असेल तर तो नरेंद्र मोदी यांनी केलं. आणि म्हणून पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे तत्कालीन प्रधानमंत्री इम्रान खान हे पाकिस्तानमध्ये ओरडून सांगत होते, इंडियाच्या प्रधानमंत्र्यांना बघा, रशियाकडून तेल खरेदी करतात आणि युक्रेनला मदत पाठवतात. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांची विदेश नीती कशी काम केली विदेश नीतींनी, तर डॉलरमध्ये रशियाकडून तेल न खरेदी करता आपल्या रुपयामध्ये तेल खरेदी करण्याचं काम देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलं आणि खऱ्या अर्थाने देशाचा सन्मान वाढवण्याचं काम त्यांनी केलं. मला आपल्याला सांगायचं आहे, चव्हाण साहेब, आमची 3 मार्चला कॅबिनेटची बैठक झाली, 11 तास बैठक चालली. या 11 तासाच्या बैठकीमध्ये एकच विजन, 2047ला भारत विकसित कसा होईल याच्यासाठी 11 तास मंथन. आजपासून 2047 पर्यंत आपण कसं काम केलं म्हणजे आपला भारत विकसित होईल. त्यांना आता कुठल्या तरी टीव्ही चॅनलच्या कॉन्क्लेव्हमध्ये विचारलं, 2029चं तुमचं विजन काय? मोदीजींनी सांगितलं, मैं 2029 का नहीं सोचता हूं, मैं तो 2047 का सोच रहा हूं. मी जबाबदारीने विधान करतो, 100% मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 2047ला भारत विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्या विकसित भारतामध्ये आपण आपलं योगदान देण्याची आवश्यकता आहे. उद्या आपल्याला कोणी विचारलं की भारत विकसित होण्याच्या मार्गावर जेव्हा पदक्रमण करत होता तेव्हा तुम्ही कुठे होते, तर आपल्याला अभिमानाने सांगता आलं पाहिजे, त्या विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये ठाण्याच्याच नाही तर समस्त महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या सगळ्या जागा या महायुतीच्या निवडून आणून आम्ही नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी आमचं योगदान देत होतो, हे आम्हाला छातीठोकपणाने सांगता आलं पाहिजे. प्रकाश पाटलांनी त्यांच्या भाषणामध्ये खंत व्यक्त केली, त्यांच्याबद्दल त्यांनी सांगणं हे फार संयुक्तिक नाही.
पण तरी त्यांनी सांगितलं, कारण कोणीतरी काहीतरी बोलत असतात, पण मी साक्षीदार आहे. माझ्या दोन्ही निवडणुकीमध्ये आम्ही पण सांगितलं त्यांना, तुमच्या पक्षासाठी काय पाहिजे असेल, काय असेल सांगा. एक पैसाही न घेता माझ्या दोन्ही निवडणुकीला माझ्या हाताला धरून मला संपूर्ण लोकसभेमध्ये फिरवणारं कोण असेल तर प्रकाश पाटील होते. आणि तेव्हाही लोकांनी त्यांच्यावर आरोप केले की हे केलं, ते केलं, ते केलं, त्याची पर्वा त्यांनी केली नाही, कारण शिवसेनेचा सच्चा स्वाभिमानी नेता आहे म्हणून त्यांनी ते केलं. आणि अशीच सगळ्यांची परंपरा त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे माझ्या लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली नसतानाही वामन म्हात्रे यांनी सगळ्या शिवसैनिकांना सोबत घेतलं, एक समन्वयाची बैठक केली. समन्वयाची बैठक झाल्यानंतर मीही आज श्रीकांत शिंदे नगरवरून आले, मी नगरवरून येत होतो आणि माझी उमेदवारी रस्त्यात येताना जाहीर झाली. आम्ही एका साखरपुड्यात भेटलो, भेटणार होतो साखरपुड्यात, सगळे नगरसेवक बदलापूरचे थांबले होते. सगळ्यांनी तिथं मिळून ठरवलं की सगळ्या पक्षाची आपल्याला समन्वयाची बैठक तुम्ही तारीख द्या आम्हाला घ्यायची, आणि शनिवारी, त्याच्यानंतरच्या शनिवारी आम्ही ती समन्वयाची बैठक घेतली. सांगण्याचं तात्पर्य काय, एकनाथ शिंदे साहेबांच्या तालमीत तयार झालेला शिवसेनेचा कार्यकर्ता हा कशाचीही वाट न बघता तो कामाला लागतो आणि आपलं योगदान देतो. हे प्रत्यय आपल्याला, मी आता मगाशी श्रीकांतला सांगत होतो की दोन वेळच्या निवडणुकीमध्ये, हे विनोदाचा भाग आहे, दोन वेळच्या निवडणुकीमध्ये शिवसैनिक असं सांगायचे अजून आदेश आला नाही, आदेश आला नाही, आदेश आला नाही. 5-6 दिवस निवडणुकीला राहिले तरी काही लोक सांगतात आदेश आला नाही. आमचा एक गावातला पोरगा आहे, एवढं शिकलेला नाही पण पैसे कमवलेले आहेत. तो सांगतो आमच्यामध्ये चर्चा करताना, अरे साहेब तो आदेश आहे तरी कोण, एवढे दिवस झाले सांगतात आदेश आला नाही, आदेश आला नाही, आपण जाऊन तर आणू तरी चला, तेव्हा तरी कामाला लागतील. पण आता ती परिस्थिती बदलली. हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपण काम करत असताना कशाचीही वाट न बघता आपली महायुती झालेली आहे ही भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे आणि म्हणून कशाची वाट न बघता कामाला लागणारा कोण असेल तर तो सच्चा शिवसैनिक आहे. मला आपल्याला सांगायचं आहे, शिंदे साहेबांनी जी हिंमत केली आणि आज ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यांनी आपल्या अस्मितेसाठी, बाळासाहेबांच्या प्रखर विचारासाठी हे पाऊल उचललं. मी मागे विधान भवनामध्ये त्यांना भेटलो तेव्हा मला त्यांनी सांगितलं, या राज्याचा मुख्यमंत्री मी आहे आणि जिथे मी लक्ष घालीन तिथला उमेदवार जर कमी पडला तर ह्या माझा कमीपणा नाही का? मग शिंदे साहेबांचा सन्मान आपल्याला वाढवायचा असेल तर आपण सगळ्यांनी जोमाने कामाला लागून येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या तिन्हीच्या तिन्ही जागा या महायुतीच्या निवडून आणण्यासाठी योगदान देण्याची आवश्यकता आहे. इकडे शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, RPIचे असतील, तिकडे BJPचे असतील, RPI असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्यांनी जोमाने कामाला लागून आपण योगदान दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा सन्मान वाढवण्यासाठी आपल्याला योगदान दिलं असा विश्वास आपल्या मनामध्ये निर्माण होईल. आणि फार लांबलचक मी न बोलता आजपासून आपण सगळ्यांनी संकल्प करूया. माझी विनंती असेल, दोन्ही नेते बसले, दोन्ही नेत्यांना, ते दोघे डोंबिवलीत असल्यामुळे त्यांचा लवकर समन्वय होतो. माझी आपल्याला विनंती आहे की सगळे जिल्हा प्रमुख, सगळे आमदार, उपनेते आणि प्रमुख कार्यकर्ते, म्हणजे BJPचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, RPIचे आणि पाचवा पक्ष जोडला जात असेल तर ते, त्या सगळ्यांची एक प्रमुख नेत्यांची समन्वयाची बैठक होणे आवश्यक आहे. आणि ही बैठक होऊन कशा पद्धतीची स्ट्रॅटेजी, म्हणजे ती कल्याण लोकसभेची पण घ्यावी, भिवंडी लोकसभेची घ्यावी, त्याची स्ट्रॅटेजी आपल्याला कसं पुढे जायचं आहे या दृष्टिकोनातून स्ट्रॅटेजी करण्यासाठी आपण ती बैठक घ्यावी आणि तसे निर्देश सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या सगळ्या महायुतीच्या सहकाऱ्यांना द्यावे अशी आपल्याला आग्रहाची मी विनंती करतो. मला विश्वास आहे इकडे बसलेले सगळे ताकदवर नेते आहेत, जे आले नाही 2-3 पक्षाचे त्यांच्यामध्येही सगळे ताकदवर नेते आहेत. ही शिवसेनेची संवाद यात्रा आहे, सभा आहे आणि म्हणून कोण आला यात्रेमध्ये, कोणी काय बोललं याच्यापेक्षा आपलं डबल इंजिनचं जे सरकार आहे यांनी जे विकास केलेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर आपल्या आसपासही कोणी येणार नाही, इतका विकास आपण या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जे महाराष्ट्राचं सरकार आलं त्या महाराष्ट्राच्या सरकारनेही जो विकास केला तो आपल्याला कधीच मिळाला नाही. मला सुभाष पवार मागे आम्ही एकत्र एका कार्यक्रमात होतो, मला बोलले की दादा आपण ठेकेदारी करतो किती वर्ष झाली? मीही 30 वर्ष ठेकेदारी केलेली आहे. मी 2002ला ठेकेदारी सोडली, 30 वर्ष ठेकेदारी केली. त्यांनी मला सांगितलं की इतका पैसा विकासासाठी ठाणे जिल्ह्याला कधीच आला नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली, या 77 वर्षामध्ये विकासाचा एवढा निधी कधी आला नाही. तो निधी आज आपल्या ठाणे जिल्ह्याला विकासासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने ठाणे जिल्ह्यात यायला लागला. तुम्हाला प्रश्न पडेल येणाऱ्या काळामध्ये. मी परवा वाड्याला होतो, मला सांगितलं शांताराम मोरेनं 293 कोटी रुपये वाड्यासाठी दिलेले आहेत. कुठे गेले? दिलेत ना, बरोबर आहे का?
293 कोटी रुपये वाड्याच्या विकासासाठी किंवा भिवंडी लोक विधानसभेच्या विकासासाठी ग्रामीणच्या 293 कोटी मला वाटते 293 वर्षात आले नसते, ते एका वर्षात देण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी केलं. याचा अर्थ जे विजन आहे ते विकसित भारताच्या मोदीजींच्या संकल्पनेला दुजोरा देणारं विजन आहे. आणि मला त्यामुळेच विश्वास आहे की हे डबल इंजिनचं सरकार 2047 पर्यंतची वाट न बघता कदाचित त्याच्या 10 वर्ष आधी 2037 मध्ये भारताला विकसित करण्यासाठी आपलं योगदान देऊन तो संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी कटिबद्ध राहील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. परत एकदा आपल्याला सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो, या लोकसभेचा महायुतीचा उमेदवार म्हणून आपण सगळ्यांनी आपला आशीर्वाद मला देऊन भरघोस मताने निवडून आणून परत एकदा लोकसभेमध्ये पाठवून आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी नम्रतेची आग्रहाची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.